धुळ्यात रोव्हर बिल्डकॉन दोन हजार पंचवीसचे भव्य दिमाखात उद्घाटन. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील मालेगाव रोडवरील गिंदोडिया कंपाऊंड या ठिकाणी भव्य असे दरवर्षीप्रमाणे रोव्हर बिल्डकॉनचे आयोजन करण्यात येत असते. तर यावर्षी देखील रोव्हर बिल्डकॉन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असून त्याचं उद्घाटन आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता करण्यात आले. तर या रोव्हर बिल्डकॉन दोन हजार पंचवीसमध्ये एकूण एकशे चाळीस स्टॉल या ठिकाणी उपलब्ध झाले असून या विविध स्टॉलच्या माध्यमातून धुळेकर नागरिकांना याचा लाभ मिळणार असून ज्यात प्रामुख्याने गृहोपयोगी वस्तू, संसारोपयोगी वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, कपडे, टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या यासह अनेक विविध खाना खजाना, विविध स्टॉल असे एकूण एकशे चाळीस स्टॉल या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर धुळेकर नागरिकांनी या ठिकाणी येऊन एकदा अवश्य भेट द्यावी असे आवाहन रोव्हर बिल्डकॉन दोन हजार पंचवीसचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. तर सदर रोव्हर बिल्डकॉन दोन हजार पंचवीस हे चार दिवसीय असून दिनांक सात फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार असून याचा लाभ धुळेकर नागरिक जनतेने घ्यावा असे आवाहन रोव्हर बिल्डकॉन दोन हजार पंचवीस तर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार धुळेकर बांधवांनो, आज अति उत्साहामध्ये रोव्हर बिल्डकॉन दोन हजार पंचवीसचं इथे उद्घाटन समारंभ झालेला आहे. मी सर्व धुळेकर बांधवांना विनंती करतो की आज सात, उद्या आठ, परवा नऊ आणि दहा फेब्रुवारीला रोवर हे सर्व धुळेकरांसाठी खुलं असणार आहे, सायंकाळी सहा वाजेपासून सं संध्याकाळी रात्री दहा वाजेपर्यंत. तर मी सर्व धुळेकरांना विनंती करतो की इथे एकशे चाळीस स्टॉल धारकांचं अ, व्यावसायिक प्रदर्शन बघण्यासाठी व आपल्याला विविध प्रकारच्या वस्तूंचं माहिती मिळवण्यासाठी आपण आवर्जून रोवर दोन हजार पंचवीसला व्हिजिट करावे असं मी रोटरी क्लब ऑफ धुलिया आणि रोटरी क्लब ऑफ धुलियाच्या वतीनं सर्व धुळेकरांना विनंती करतो. धन्यवाद.